नमस्कार बालमित्रांनो, अकोला आकाशवाणीच्या kilbil या कार्यक्रमात मी कुमारी शौर्या संतोष पाचपोर, इयत्ता तिसरी, स्कूल ऑफ स्कॉलर्स अकोला.
आणि मी सृजन किशोर बडी, इयत्ता सातवी, प्रभात किड्स अकोला, kilbil या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
kilbil या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
या कार्यक्रमाची संकल्पना आहे किशोर बडी यांची, तांत्रिक सहाय्य दिलं आहे श्रीराम परसोडे यांनी आणि सादर करते आहे सूरज गोडे.
कसे आहात मित्रांनो? आनंदात ना? आता तर शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत. उन्हापासून स्वतःचे रक्षण करा, भरपूर पाणी प्या, मोबाईल कमी वापरा आणि भरपूर पुस्तकं वाचा.
बालमित्रांनो, आज वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय फुका जन्मला, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. तर हे सगळे बालकलावंत आजच्या kilbilमध्ये आपापली कला सादर करणार आहे. सर्वप्रथम एक सुंदर देशभक्तिगीत सादर करणार आहे कुमारी नेहल संदीप ढोले, इयत्ता सहावी, प्रभात किड्स अकोला.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे, हा देश माझा.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न जाओ व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, पुरी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी. संदेश शेष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या.
कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. गाणं कसं झऱ्यासारखं आतून फुटलं पाहिजे. गाणं कसं झऱ्यासारखं आतून फुटलं पाहिजे. गाण्यावरती प्रेम करत आपण गाणं म्हटलं पाहिजे. गाण्यावरती प्रेम करत आपण गाणं म्हटलं पाहिजे.
खरं आहे शौर्या. या सुंदर गीतानंतर आयुष हरिदास खंडारे हा ज्युबिली हायस्कूल कुंभारी येथे इयत्ता सातवीत शिकणारा विद्यार्थी माझी आई या विषयावर बोलणार आहे.
आई म्हणजे काय, तिला शब्दात व्यक्तच करता येत नाही. समुद्राची शाई आणि आभाळाएवढा कागद तिच्या थोरवी लिहिण्यासाठी कमी पडेल. पूर्ण जगात निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आई. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी. आई शब्दातील आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वर आपल्यासोबत जागोजागी राहू नाही शकत, त्यामुळे ईश्वराने आपल्याला आई दिली. एक गोष्ट सांगू, आईला तोड नाही आणि पूर्ण जगात तिच्यासारखा जोड नाही. पहिला गुरु आपली आई आणि विश्वगुरुसुद्धा आपली आई. आपण आईला कितीही उपमा दिल्या तरी कमीच पडेल. आई हा शब्द खूप अनमोल आहे. या शब्दात पूर्ण विश्व समावलेलं आहे. आपल्याला जन्म देऊन ही सुंदर सृष्टी दाखवली. तिचे उपकार आपण कोणत्याच जन्मात फेडू शकत नाही. अशी ही आपली सर्वांची आई. ईश्वरचरणी प्रार्थना, सदैव सुखी राहू दे.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
साधी भोळी माझी आई,
सुखाची ग तू सावली,
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
जीव ओवाळून लावी माझी ग तू लाडूबाई.
जीव ओवाळून लावी माझी लाडूबाई. आई विना मला करमत नाही, आई विना मला करमत नाही.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हटले आहे, ते काही उगीच नव्हे. ह्या सुंदर मनोगतानंतर आर्यन दीपक बिडकर हा स्कूल ऑफ स्कॉलर्सचा विद्यार्थी एक चारोळी सादर करणार आहे.
तेच म्हणावेत दिवे जे वादळातही टिकतात, तेच म्हणावेत दिवे जे वादळातही टिकतात, अंधाराशी लढा देत जळत राहणं शिकतात, अंधाराशी लढा देत जळत राहणं शिकतात.
वा वा, इथे तर कवी संमेलनच रंगत आहे. आणखी एक चारोळी सादर करणार आहे निशू नर्सरीमध्ये इयत्ता पहिलीत शिकणारा शाहू गजानन बाईस्कार.
हजार तुमचे धर्म आणि लाख असतील जाती, हजार तुमचे धर्म आणि लाख असतील जाती, शेवटी जिच्यात मिसळायचं ती एकच आहे माती, शेवटी जिच्यात मिसळायचं ती एकच आहे माती.
शाहूने तर छान चारोळी सादर केली. बालमित्रांनो, तुम्हाला हसायला आवडतं ना? हसायला कुणाला आवडणार नाही? तर तुमच्यासाठी काही खास किस्से घेऊन आलेला आहे प्रभात किड्समधला इयत्ता 5वी शिकणारा विद्यार्थी सर्वेश संजय मुडुकार.
डॉक्टर म्हणतात, आता तुमच्या बायकोची तब्येत कशी आहे? नवरा म्हणते, हो चांगली आहे, सकाळपासून थोडं थोडं भांडायला पण लागलेली आहे. शाळेच्या मागच्या नदीत गुरुजी बुडत होते. तेवढ्यात परशाने ते पाहिले. त्याच्या अंगात वीज संचारली. त्याला जोश आला. रक्त नसा नसात जोरानं वाहू लागलं. त्याने दप्तर खाली टाकलं, अंगातलं शर्ट काढलं आणि ते हवेत फिरवत पळत सुटला. उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे. सासू सुनीला म्हणते, तुला हजार वेळा सांगितलं आहे, बाहेर जायच्या आधी टिकली लावत जा. सून म्हणते, ओ सासूबाई, टिकली जीन्सवर कोण लावतं? सासूबाई म्हणतात, टिकली जीन्सवर नाही, कपाळावर लावायचे असते भवाने. हे कपाळ कशासाठी दिलेलं आहे? अकबरने बिरबलला 3 प्रश्न विचारले. तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर आलं पाहिजे. पाणी का वाहून जातं? दूध का उतू जातं? भाजी का करपते? बिरबलाने उत्तर दिलं की व्हॉट्सॲप चालू असते म्हणून.
सर्वेशने तर मस्त हसवलं सर्वांना. यानंतर आपण एक मार्मिक मनोगत ऐकणार आहोत. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणार आहे प्रभात किड्समधील चौथीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी स्वरा किशोर बाईस्कार.
नमस्कार, मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1830 नायगाव इथे झाला. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न झालं. त्यांचे नाव ज्योतिबा फुले. हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं ते सर्वसाधारण माणूस नाही, या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्यावेळेस कसं आपण बरं, आपले घर बरे, घरातील चूल बरी, स्त्री पुरुष उच नीच असा लई भेदभाव होता. त्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाची एकच खूस त्यांच्या मनात होती. असंच शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी ते एका शाळेत गेले. तेव्हा त्या फरा नावाच्या ब्रिटिश त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना, so educate the women first, because the women educated, the house will educated. पण तुम्ही लोक तर स्त्रियांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासनं मी तुला शिकवेल. झाला माझा अभ्यास सुरू. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता कविता रचल्या. आणि 1 जानेवारी, हो शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 पुण्यातील भिडेवाडा इथे मी मुलींसाठी पहिली शाळा उघडली आणि शिक्षिकासुद्धा झाली. शेपटासारखं जगाल तर काम तमाम होईल आणि वाघासारखं जगाल तर नाम होईल.
पायांमधल्या तोड साखळ्या सावित्रीच्या लेकींच्या आकांक्षेच्या पंखांसाठी एक मोकळे अंबर दे. वा स्वरा, खरखरच सावित्रीबाईंच्या कार्याला तोड नाही. आपल्या kilbil या कार्यक्रमात प्रभात किड्सचीच इयत्ता दुसरीत शिकणारी कुमारी हिंदवी मनोहर वाघमारे ही विद्यार्थिनी छत्रपती शिवरायांबद्दल काहीतरी सांगणार आहे.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी.
आज मी शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांचे वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवाजी महाराजांचे आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. याबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही अजून संपणारी नाही माझा शिवबाचा दरारा, संपला नाही अजून संपणारी नाही माझा शिवबाचा दरारा.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवाजी आमुचा राणा, मराठी आमुचा बाणा, हा बाणा हिंदवीच्या शब्दांमधून व्यक्त झालेला आहे बरं. जुबिली हायस्कूलमध्ये इयत्ता सहावीत शिकणारा स्वराज मंगेश आखरे हा सुद्धा एक चारोळी सादर करणार आहे.
धरित्रीच्या वेदना आभाळाला कळतात, धरित्रीच्या वेदना आभाळाला कळतात, त्याच्या अश्रुधारा मग पाऊस होऊन गळतात, त्याच्या अश्रुधारा मग पाऊस होऊन गळतात.
कसं वाटून राहिला मंडळी? मज्जा येऊन राहिली ना? आता सादर होत आहे खास वराळी तडका. प्रभात किड्सचे विद्यार्थी स्पृहा संदीप ढोले इयत्ता चौथी आणि अधिराज जयदीप ढोले इयत्ता सातवी सादर करीत आहे खुळखुळा.
घे न याले पटकन, नेर डोकसं मॅट करू राहिलं हे बोंबलू बोंबलू.
तुम्ही काय करून राहिले?
मी नेटवर बसेला.
मला माहीत आहे तुमचं नेट. 4-4 घंटे ते फेसबुकात थोबाडा घालून बसता. ते लेकरू एवढं बोंबलून राहिलं तरी त्याला बघायचं सोडून आणखीन मलेच म्हणून राहिले की त्याला घे म्हणून.
अव घे ना जरासं, अर्जंट काम चालू आहे ना माया.
मला हे सबन अर्जंट कामं ठाऊक आहे तुमचे. पहिले ते लेकरू घ्या.
तू काय करू राहिली?
पोळ्या टाकून राहिली ना मी. तुम्हाला स्वयंपाकाला बी उशीर जमत नाही. घ्या बरं पटकन त्याले.
थांब घेतो.
लवकर घ्या.
ये रे बाळा, अले अले अले, काऊन लढतं रे सोन्या? ओ मा पिल्लू, अले बाळा, तू काऊन लढतं रे मा सोन्या? काय झालं तुले, सांग बरं मले.
अहो, ते तर अधिक जोरानं रडून राहिलं.
हो ना, मुकाट्यानं बसून राहिलं ना ते.
उभा धरा त्याले, अंगणात न्या, खुळखुळा द्या त्याच्या हातात.
मला लेकरा वागवणं जमत नाही हो माय.
तुम्हालाच पाहिजे होता ना पोरग. मी तर म्हणत होती 2 पोरींवर ऑपरेशन करू.
अले अले बाळा, लढू नाही रे बाळा. ओ मा सोनू, ये मा पिल्लू, हे तर बोंबलूनच राहिलं व. मुका बसणं बे, निरा डोकसा माट करू राहिलं माणसाचं. घेणं वय आले, लवकर करणं पोया.
एक तर तुम्ही करा मग पोळ्या.
मला नाही येत हो पोया.
मग जराकभर पहा ना त्याले.
याचा भोंगा बंद नाही म्हणून राहिला ना, वॉल्यूम उलसाक बी कमी नाही करू राहिला तो.
झालं, फक्त 5 मिनिट, आलीच मी.
पुरे उठले का? आफत आहे बा मोठी. येऊ इकडं लवकर.
काय झालं?
मुतले माझ्या अंगावर.
मग काय झालं? लेकरू वय ते आणि तुमचंच वय. अंगावर मुतलं तर काय झालं? 5 मिनिट लेकराला वागवणं जीवावर येते तुमच्या. मी तर 24 घंटे वागवतो, तर कशी वागवत अशीन?
मराठी आमुची भाषा, वऱ्हाडी आमुची बोली, मराठी आमुची उंची, वऱ्हाडी आमुची खोली. वऱ्हाडी बोलीची मजा काही वेगळीच आहे मित्र. आता आपण एक छान गीत ऐकणार आहोत. सादर करीत आहे कुमारी माही मंगेश आखरे, इयत्ता चौथी, जुबली हायस्कूल, कुंभारी.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला
माय बापा काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची जोडी आज आली या अभंगा, विठ्ठला पांडुरंगा गा.
प्रभात किड्सची इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी तनिष्का राम काळे सादर करीत आहे झाडे लावण्याचे महत्त्व सांगणारी अनंत भावे यांची सुंदर कविता.
एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर त्याचे गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू, गाणे गात गात मोठे मोठे होऊ देऊ.
आणि शेवटी चिरंजीव पार्थराम काळे हा इयत्ता दुसरीत शिकणारा चिमुकला छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावरील पोवाडा सादर करीत आहे. हा पोवाडा आम्ही छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटातील आहे.
महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बोला बोलानं फुटला घाम, याला कोर घाली नसेने दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजेच आदिल अली शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला बगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतके अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अंतरा विराव चलला. नाव त्याचे अफजल खाने, जिता दाखला धनुसैने. खान तोलला छाती ठोकून, शिवभाला टाकतो चिरडून. कौटुंब धरे दरबाराचे, खान निघाला मोठा दुर्मिन. त्याचे घोर दर पायदर, फैट वाटाली बक्कल, अंगी हत्तीचे बळ, पाहणार काफी सरसर.
वाटेत भेटेल त्याला चिरडी. ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, माया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. तो तर हेच बोलू लागला. राजाची सेना मोठं भर, खानाला कसं थोपतार, काय लढवणार, चिंतेत बनतो सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकावा राहणार नाही. काही दिवसासाठी आपण अज्ञात तरी कुठेतरी निघून जावे. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. शिवबा केवळ आमचा पुत्रही नाही, अवघ्या मराठ्यांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी 72 पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजेची लावूनच परतील. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमीला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा आधारला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आले बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, त्याशी न जाणू शक्तीची, त्याशी न जाणू युक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची. ह जी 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 जी. राजे जीवा माल आलेत. राजवा काय म्हणतो खान? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलो. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आत्ता भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप घ्या, आमची तब्येत जरा अवस्था आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियान उभारला होता. भेटीसाठी शामियान उभारला, नशिबानं शामियानाला. अशा शामियानात खाना डौलत डुलत आला, खाना डौलत डुलत आला. सेबांटा संगत, सेबांटा संग, सेबांटा होत संगतीला, शिवबाच संगती महाळा, शिवबाच संगती महाळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारतो श्री, खान हाक मारतो श्री, रोखून न जग जी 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 जी. खाना महाराजा अलिंगल अंधगा केला. खाना दावी मान मानेला, खाना दावी मान मानेला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला. चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वावर फुगायला गेला, खान हडबडला. तितक्यात महाराजानं बोटामध्ये बिचवाळाला वाघनखाचा वारा केला. तारा तारा व्हायला बोटाला, तारे गेला खानाचा कोतर बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी.
पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी.
बालमित्रांनो, आत्ताच आपण विविध शाळेतील बालमित्रांनी सादर केलेला किलबिल हा कार्यक्रम ऐकला. सूत्रसंचालन केले मी म्हणजे शौर्या पाचपूर
आणि मी सृजन बळी. या कार्यक्रमाची संकल्पना किशोर बळी, तांत्रिक सहाय्य केलं आहे श्रीराम परसोडे आणि सादरकर्ते आहे सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.